शूटिंग करून असं.
किती बोर आहेत?
हं?
तीन बोऱ्या.
तीन आहेत.
पाच लाख
काय नाव आहे तुझं?
हां, जुगल तुका.
काय नाव तुझं? जुगल. तू काय कोणाला लावलास फोन तू आता?
हॅलो हॅलो हॅलो, हां सर, इथं राठोड साहेबांना जर बोला.
हॅलो.
हां सर, इथं राठोड साहेबांना बोला जरा.
हा ते.
हां.
हॅलो.
हॅलो.
हां,
हा सर, आपल्या मंथलीतलंच आहे ते.
कुणाच्या
आपल्या तर साहेबाच्या.
मोटरसायकलवर आहे त्यांनी?
हो हो, मोटरसायकलवरच आहे. दोघंच आहे.
आपल्या न मोटरसायकलवरच आहे ते काय?
हो हो, मोटरसायकलवरच आहे, आपल्यातलंच आहे.
मग साहेबाला सांगा धरलेत म्हणून.
साहेबासोबतच आहे.
बोला साहेबाला. मग मी बोलू का साहेबाला?
हा, लावा फोन.
चालतंय.
साहेब ಹಿಡ್ದಾರ ಅದ್ರ ಇಬ್ಬರು ಮುಂದೆ ಯಾರು ಸಾಡಿ ಕೊಂಡ್ರೆ ಗಾಡಿ ಮಾತಾಡ್ತ ನೋಡ್ರಿ ಹಚ್ಚ ನಿಮ್ಗೆ ಇಡ್ಲಿ.
हॅलो, बोला की, फोन केलतो साहेब.
हॅलो. ते काय तुमचा माणूस काय देईल ना त्यांना दिवाळी काय?
दिवाळीचं काय साहेब, ते ना दिवाळी देत नाही का नाही. <laughs> बोललो मी त्याला,
हम्म. हम्म.
बोललो मी त्याला, बोललो साहेब मी दिवाळीचं.
हम्म.
हम्म.
चल,
काय काय नाही,
असंच आहे का मग? विश्वास ठेवा, विश्वासाचा हा.
हे स्वतःच नाही साहेब, बोललो मी त्याला, देतो म्हणते त्याने तसं पैसे देतो म्हणते, पैशाचा विषय नाही.
हं, मग
जरा ते कसं माहिती आहे का, ते आता दुसरा जरा विषय चालू आहे त्याचं, त्याच्यामुळे थांबले ते.
हम्म.
घेतलं का कोण चालवायला साहेब?
काय विषय चालू आहे? हो, दुसरं चालू यायला लागले ते.
कोण आहे?
भेटतं नाही भेटायला काय झालं हो, कोणी भेटतंय.
नाही नाही, कोण कोण घेऊन म्हणलो.
ते मलाही माहित नाही आता कोणी पण येऊ लागले.
हां,
बोलून घेतलं ते दुसऱ्या साहेबांनी.
असं आहे का?
हम्म.
दहीपळे दहीपळे साहेब आहे ना तिथे साहेब? कोण आहे? दहीपळेच ना?
हो, रायबळे साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
मग मी काय म्हणतो, मी मी चालू करा म्हणतो साहेब. हॅलो, मी मी चालू करा म्हणतो.
हम्म. हम्म.
काय बघा कमी जास्त होते का अमाऊंट?
कमी होत नाही म्हणतात, दुसरं घ्यायला लागलेत ना. त्यांनी एक म्हणलं होतंच की तुमच्या मालकाला.
मी चालू कर अहो सर, मी चालू करा म्हणतो हो सर.
तुम्ही
हां,
हम्म हम्म करा की तुम्ही तेवढे द्या, चालू करा, काय म्हणणं नाही आमचं. एक चाळीस द्या.
काय आता तुम्ही हा म्हणल्यावर काय कमी जास्त होते का म्हणलं साहेबाला बोलून, नाही साहेबाला बोलून.
कमी जास्ती कमी जास्ती होईना म्हणतात ते हे केलं ना विषय. हम्म.
आता तुम्हाला म्हणून बोललो मी हे.
<laughs> आज तेच सांगतोय, साहेबांनी डायरेक्ट ठरवलं ते.
हां, किती किती झाले, काय झाले अमाऊंट हे?
हं? एक चाळीस ठरले वाटतं.
हम्म, हम्म, हां,
मला म्हणले ते येतील, आल्यावर भेटा म्हणले, पहिल्यासारखं देणार आहेत म्हणले.
हम्म.
चालतंय सर म्हणलं, मला काय प्रॉब्लेम.
एक चाळीस लय होते हो सर. परवड आता
हा, तुम्ही जर म्हणले तर म्हणतो ऍड्रेस पहिल्याच माणूस हे करायला सर म्हणतो, म्हणता येतं मग.
परवडना म्हणून म्हणलं तुम्ही बोलून बघा, नसलं तर मग आपण चालू करू म्हण, जर जर बघा एक चाळीसला मग मग आपण करू म्हण.
मी सांगतो तुम्हाला, जर पुढचा माणूस जर एक चाळीस द्यायला तयार असेल आणि तुम्ही जर एक तीस म्हणत असेल तर कुणाला मान्य होईल?
हां, हम्म, हां,
एक चाळीसलाच म्हणतील ना.
हम्म. तेच म्हणलो साहेब, कसं माहित आहे का, ऐका तुम्ही ते सांगितल्यावर म्हणताना ते मुरळी वगैरे काय सांगतच ना तुम्ही, म्हणताना असं जातच ना, त्याच्यामुळं मला बी कसं माहित आहे का, सगळे धंदे आल्यावर सगळं परवडते हो साहेब, दुसरं काय विषय नाही.
हम्म हम्म हम्म.
हां, मी करायला मी मी बी केला पहिलं, तसा विषय नाही सर. कसं हां, हम्म,
मी काय म्हणलं तुम्हाला, मुरळीचं जे आहे तुम्ही एजंट दाखवा म्हणलं मी तुम्हाला, कोणता आहे भेटू घाला म्हणलं मी, याला तुमच्यासाठी कसं जवळ याला तुम्हाला भेटू घाला म्हणलं, तो त्याला भेटू घातलो का तुम्ही?
हां, आलं ते. हां, नाही नाही, पण कसं जरा दबाव असतो तुमचा, दबावामुळे चालतंय सगळं, दुसरा काय विषय नाही.
मग ते दबाव असते तेच सांगतोय, तुम्ही भेटू घाला, हे एजंट आहे म्हणा, मी करतो की.
हम्म.
हम्म
बघा झालंय तर, नसलं तर मग मी घेऊन येईल अमाऊंट. आज का लग्नाला चालव जरा सर, लग्नाला चालव जरा मुरुडला.
हम्म हा हम्म
हां, मग एक चाळीस मी बघू साहेब, मग त्यांना मग बाळाला सोडा, मग मी करतो.
करा मग, काय नाही प्रॉब्लेम. तुम्ही करत असाल, तुम्ही जुनी आहे शेवटी माझ्या संबंधातले, तुम्ही हो म्हणले तर लगेच एक चाळीस घेऊन या, तुम्हाला देतो.
हां हां, चालतं चालतं, बोला मग दहीफळ साहेबाला.
साहेबाला बोलून देतो लगेच. पण पहिले सांगा मला हो किंवा नाही, म्हणजे साहेब तिकडे हो म्हणतील, परत तुम्ही याचाल मला द्या म्हणून, तसं होत नाही.
चालतं, येतो साहेब, मी येतोच.
हं?
हं?
काय सांगू मग?
चालतंय चालतंय, मग सांगा तुम्ही, बोला, मी येतो.
हम्म
हां, आज लग्नाला चालू साहेब, जे आहे ते सांगवलं तुम्हाला. आज मुरुडला चालू आहे लग्नाला, तुम्ही बोला, पण ते दहीफळ साहेब देतील आणि ते कुणाला तर, त्याच्यामुळे म्हणलं बोला जरा.
बर चालतंय. आज लग्नाला तेच सांगायला तुम्हाला, दिल्यावर मग मला नाही म्हणता येत ना, साहेब देतील आणि परत तुम्ही म्हणसाल.
हां ठीक आहे, चालतंय साहेब. विश्वास आहे हो सर तुमच्यावर, त्याच्यामुळे म्हणलो, दुसरं काय नाही विश्वास.
बरं चाल चालतंय, मग सांगतो मी सरांना मग.
हां ठीक आहे, ठेवू. हो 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 हो, ठीक आहे, ठेवू.
थांबा थोडं. बरोबर.